हिंगणा तालुक्यातील कवडस येथील निवासी आश्रमशाळेत आयोजित प्रवेशोत्सवात आदिवासी विकास मंत्री अशोक उईके यांनी उपस्थित पालक व विद्यार्थ्यांशी संवाद साधत गुणवत्तापूर्ण शिक्षणासह विद्यार्थ्यांच्या आरोग्याचीही काळजी घेण्यावर भर दिला. शिक्षकांनी प्रत्येक विद्यार्थ्याच्या उज्ज्वल भवितव्यासाठी समर्पित भावनेने मेहनत घ्यावी, असे ते म्हणाले. आदिवासी विद्यार्थ्यांना दर्जेदार शिक्षण व पोषणयुक्त आहार मिळावा यासाठी शाळा, शिक्षक व व्यवस्थापनाने जबाबदारीने काम करावे, अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केली. शाळेचे केंद्रबिंदू विद्यार्थीच असून त्यांच्या सुप्त गुणांना शिक्षकांनी ओळखून योग्य दिशा द्यावी, असेही ते म्हणाले. राज्यातील आदिवासी विभागातील एक हजार सातशे एकावन्न रिक्त पदे येत्या शैक्षणिक सत्रात भरली जातील, अशी घोषणा त्यांनी केली. याशिवाय आदिवासी विभागाच्या सर्व योजनांचा लाभ गरजूंपर्यंत पोहोचवण्यासाठी सतरा विभागांच्या समन्वयातून प्रभावी अंमलबजावणी केली जात असल्याचे त्यांनी स्पष्ट केले. प्रधानमंत्री धरती आबा जनजातीय ग्राम उत्कर्ष अभियानामुळे आदिवासी विद्यार्थ्यांना योजनांचा थेट फायदा मिळत आहे. कार्यक्रमात गुणवत्ताधारक विद्यार्थ्यांना अशोक उईके यांच्या हस्ते बक्षिसे देण्यात आली.